दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मैत्रीमध्ये झालेला वाद मिटवण्यासाठी बोलावून घेऊन तरुणीला अश्लील शिवीगाळ करून धमकी देऊन तिच्यासोबत अश्लील कृत्य केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. हा प्रकार अकरा मार्च ते बावीस मे रोजी सेनापती बापट रोडवरील एका शासकीय इमारतीच्या पार्किंगमध्ये वडारवाडी येथील दीपबंगला चौकात घडलाय. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत बत्तीस वर्षीय तरुणीने बुधवारी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून प्रतीक काकडे, प्रज्योत काकडे, अश्विन पवार यांच्यावर I P C तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न ड, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चौतीस नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सेनापती बापट रोडवरील एका शासकीय कार्यालयात काम करतात. आरोपी प्रतीक आणि फिर्यादी एकमेकांचे मित्र असून त्यांच्यात वाद झाले होते. मैत्रीत झालेला वाद मिटवण्यासाठी आरोपी प्रतीक यानं फिर्यादी यांना फिर्यादी काम करत असलेल्या कार्यालयाच्या पार्किंगमध्ये बोलावून घेतलं. फिर्यादी तिथे गेले असता आरोपी प्रज्योत त्या ठिकाणी होता. त्याने फिर्यादी यांना अश्लील शिवीगाळ केली. त्यामुळे फिर्यादी त्यांच्या दुसऱ्या ऑफिसकडे निघाल्या. आरोपींनी त्यांचा पाठलाग करून दीप बंगला चौकात अडवून शिवीगाळ करून धमकी दिली. त्यानंतर फिर्यादी यांना पुन्हा वाद मिटवण्यासाठी प्रतीक यांना बोलावून घेतलं. त्यावेळी आरोपींनी अश्लील बोलून शिवीगाळ केली. तर प्रज्योत आणि अश्विन यांनी फिर्यादी यांच्यासोबत गैरवर्तन करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक श्यामल पाटील करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.